त्या निमित्ताने
आज ते प्रबोधन ग्रंथालयाचं उद्घाटन होतं. आज त्या प्रबोधन ग्रंथालयाच्या चांगलं ग्रंथालय जे आहे ते आज इकडे विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर सभागृह ज्येष्ठ नागरिकांसाठी बांधण्याचं काम संध्याताई जोशी यांनी केलं. त्यांचा खूप खूप मी इथे धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यांच्या माध्यमाने स्वेटर देखील इथे ज्येष्ठ नागरिकांना वाटण्याचं करतायत. गेले 4 टर्म जे आहेत ते नगरसेवक इकडे आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम या मतदारसंघ या वॉर्डमध्ये सुरू आहे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
2019 साली मंगलप्रभात लोढा, विनोद तावडे आणि आदित्य ठाकरे यांच्या हस्ते मँग्रोव्ह पार्कचं इथे उद्घाटन करण्यात आलं होतं, पण ते अजून तयार झालेलं आहे, पण अद्याप जनतेसाठी ते उघडण्यात आलेलं नाही.
हा जर तयार झाला असेल तर लगेचच ते फॉलोअप करून जनतेसाठी कसं उघडता येईल लगेच आम्ही करू. ते काय त्यामध्ये प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे.
आज तुमच्या पक्षाच्या वतीने आज धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या विरोधात आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावर
वाल्मिकी कराड यांच्या विरोधामध्ये जे आहे सगळीकडे आंदोलन करण्यात आलेलं आहे. दोषी हा कुठल्या जो कोणी दोषी असतो तो कुठल्या पक्षाचा आहे हे बघून जे आहे ते आपण त्या ठिकाणी भूमिका घेत नसतो. आज जी लोकांची मागणी आहे तीच मागणी जी आहे ती शिवसेनेने केलेली आहे.
एक शेवटचा
यस, बघितलं जाईल.
स्वेटर वाटप नाही, आमचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त सिनियर सिटीजनसाठी ग्रंथालय सुरू करण्यात आलं, त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्यासाठी स्वेटर वाटप सुद्धा करण्यात आलं आहे. माननीय संध्याताई जोशी आणि विपुल जोशी यांच्या सर्व टीमनी आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद सुद्धा आमच्या साहेबांना लाभावे. तर साहेबांनी वेगवेगळ्या योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आणलेल्या आहेत. देवदर्शन योजना असेल, वयोश्री योजना असेल, आणखी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत. त्यांचा सुद्धा लाभ त्यांना व्हावा, त्यांच्या आशीर्वाद साहेबांना मिळावे.
तसेच आज आपण पाहतो तुमच्या पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलं ठिकठिक ठिकाणी. हा आंदोलन घेण्यासाठी तुम्ही उशीर केला.
असं नाही, योग्य निर्णय झाला पाहिजे होता आणि आज तो योग्य निर्णय झाला. जे जनतेच्या मनात आहे त्याच्यासाठी आम्ही सदैव आमचा पक्ष रस्त्यावर असणार.
आव्हानाचं असं म्हणणं आहे की मंत्रिपद फक्त मी काढून घेणार नाही, तर याच्यासाठी सुद्धा मागणी लागणार, मागे लागणार की आमदार पद काढण्यासाठी सुद्धा. यावर कसं?
आमदार पद हे मला वाटतं निवडून आलेलं पद आहे, त्यामुळे असं ते काढता येणार नाही. किंवा निवडणुका होतील तेव्हा काय होतील ते प्रोसिजर आहे त्याची. जास्तीत जास्त त्यांना निलंबित पण करू शकतो.
शेवटचा प्रश्न, धनंजय मुंडे यांनी राजीनामा घेण्यासाठी हा उशीर केला, ठीक आहे, त्यांच्याकडून घेण्यात
तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न होता आणि पक्षामध्ये विचारमंथन त्यांना थोडासा कदाचित वेळ लागला असेल, पण निर्णय झालेला आहे आता, त्यामुळे पत्रकारांनी त्याच्यावर काही जास्त भाष्य
साहेबांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त आपण इकडे जवळजवळ 2,500 ते 3,000 सिनियर सिटीजनना स्वेटर वाटपाचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आलेला होता. त्या पद्धतीने श्रीकांत शिंदे साहेबांनी आज वेळ दिला, त्या निमित्ताने हे कार्यक्रम प्लस आपण ग्रंथालयाला बघतोय की एकनाथ शिंदे साहेबांनी आणि प्रकाशदादा सुर्वे आमदार यांनी आपल्याला त्यांच्या माध्यमातून हा निधी देण्याचं काम केलेलं आणि त्याची वास्तू आज पूर्णपणे कंप्लीट झालेली होती. त्याचं उद्घाटनाला श्रीकांत शिंदे साहेब आणि दादा या दोघांच्या हस्ते आज आपलं इथे उद्घाटन झालं. प्लस आपण 60व्या वाढदिवसानिमित्त एकनाथ शिंदेच्या इथे स्वेटर वाटपाचा कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित.